श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेनिमित्तच माहिती जाणून घेणार आहोत, कारण अक्षय तृतीया अवघ्या 2 दिवसांवर आलेली आहे. अक्षय तृतीया हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पितरांची तर पूजा केली जाते, पण माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची देखील पूजा केली जाते. घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी असं वाटत असेल तर या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची पूजा करायलाच हवी, कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे ज्या दिवशी आपण काही केलं तर ते द्विगुणित होत असतं. त्यामुळे ह्या दिवशी आपल्याला सगळ्या काही चांगल्याच गोष्टी करायच्या आहे, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल अशाच पद्धतीने सगळ्या काही गोष्टी करायच्या आहे. आता ह्या दिवशी पितरांची देखील सेवा केली जाते. पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी पितरांची सेवा करणं खूप गरजेचं असतं. त्याविषयीचीच माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. पूजा कधी करावी, कोणी करावी, करा केळीचं पूजन कोणी करावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला जाणून घ्यायचे आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण तत्पूर्वी नेमकं अक्षय तृतीया तिथी कधीपासून सुरू होत आहे, कधी ती समाप्ती होत आहे हे जाणून घेऊया. तर बघा, 29 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 5:31 अक्षय तृतीया तिथी सुरू होत आहे. तर ती 30 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2:12 असणार आहे. तर उगवत्या तिथीनुसार 30 तारखेलाच आपल्याला अक्षय तृतीया साजरी करायची आहे. इथपर्यंत सगळं काही तुमच्या लक्षात आलं असेल तर आता आपण पुढे जाऊया. तर बघा, सगळ्यात पहिला प्रश्न असा की या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची पूजा कधी करावी, कारण बरेच जण म्हणतात की हा पितरांचा सण आहे, त्यामुळे देवाची पूजा काही ठिकाणी केली जात नाही. पण हे चुकीचं आहे. आपण पितरांची कितीही सेवा केली तरीही आपल्याला देवाची पूजा करणं बंधनकारक आहे. त्यामुळे तुम्ही अगदी पहाटेपासून दुपारी 12पर्यंत किंवा अगदीच तुम्हाला वेळ नाही भेटला तर 2:12 कधीही माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची पूजा करू शकतात. त्यासाठी फार काही करण्याची गरज नाही. पण माता लक्ष्मी विष्णू भगवान यांचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो व्यवस्थित एका पाटावर मांडून त्या ठिकाणी धूप दीप अगरबत्ती लावून फुलं अक्षता अर्पण करून काहीतरी गोड नैवेद्य दाखवून अशा पद्धतीने आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. पुरुष सुक्तम, श्री सुक्तम, विष्णू सहस्रनाम हे म्हणून त्यांचं स्मरण करायचं आहे. नक्कीच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी मदत होईल. तर हे झालं माता लक्ष्मीचं आणि विष्णू भगवानांचं. यासंबंधी आपण नवीन एक व्हिडिओ डिटेलमध्ये बनवू, पण आजचा जो विषय आहे तो मेन पितरांचा आहे. आता पितरांची तर पूजा करायचीच आहे, पण पितरांची पूजा नेमकं कोणत्या वेळेत करायची, तर पितरांची पूजा आपल्याला 12 ते 12:30 याच वेळेमध्ये करायची आहे. बघा, मग थोडंसं आधी करू का नंतर करू का, तर नाही, शक्यतो हीच वेळ पाळण्याचा तुम्ही पुरेपूर प्रयत्न करा. पण नाही शक्य झालं तर मग आपल्याकडे काही ऑप्शन नाही, पण शक्यतो 12 ते 12:30 ह्या वेळेत पूजा करा. हवं तर तुम्ही 12च्या आधी जी काही पूजा मांडणी आहे ती करून घेऊ शकतात, पण जे काही तुम्हाला सेवा करायची आहे, वाचन आहे, ते मात्र तुम्हाला ह्याच वेळेत करायचा आहे. आता तुम्हाला वेळ समजली तर पितरांची पूजा कोणी करावी हा एक प्रश्न असतो. तर आपल्याला 3 पिढ्यांचा पितृदोष लागत असतो, त्यामुळे पितरांची पूजा ही प्रत्येकानेच करायला हवी. पण कराकेळीचं जे पूजन आहे ते प्रत्येकाला पूजण्याचा अधिकार नाही. तर हा अधिकार कोणाला आहे, तर ज्यांचे सासू सासरे हयात नाही त्यांनीच फक्त कराकेळीचं पूजन करायचं आहे, हे लक्षात घ्या. आता बऱ्याच ठिकाणी आई वडील गावाकडे असतात आणि मग आपण दुसरीकडे असतो, मग आपण कराकेळीचं पूजन करून घेतो, पण हे चुकीचं आहे. आपले जर आई वडील आहे तर आपल्याला तो अधिकार नाही. त्यांच्याकडे जर ते पूजा करत असतील, तुम्हाला तिथे जाणं शक्य असेल तर तुम्ही तिथे नक्की जा, शक्य नसेल तर तुम्हाला कशा पद्धतीने पितरांची सेवा करायची हे आपण जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही कराकेळी पूजन करू शकत नाही, पण पितरांची सेवा मात्र तुम्ही करू शकतात. तर दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. एक चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं, त्या ठिकाणी एक पंती लावायची. पंती जी असते ना ती नवी कोरी घ्यायची आहे. तुमच्याकडे नसेल कोरी तर मग तुम्ही कणकेचा दिवा लावू शकतात, पण जुनी पंती वापरायची नाही. त्या ठिकाणी दिवा किंवा ती जी पंती आहे ती प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा. याची जी वात असणार आहे ती तुम्हाला दक्षिण दिशेकडेच करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम पितृदेवताय नमः याची एक माळ जप करायची आहे किंवा या व्यतिरिक्त तुम्ही पितृसूक्त, पितृस्तोत्र देखील वाचू शकतात. त्यासोबतच पितरांच्या नावाने तुम्ही दानधर्म देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतात. असं जरी केलं तरीही तुमची जी सेवा आहे ती पितरांपर्यंत पोहोचणार आहे. पण कराकेळी पूजण्याची चूक मात्र तुम्ही करू नका, तुमचे जर आई वडील असतील तर. हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की सासू असते पण सासरे नसतात किंवा सासरे असतात पण सासू नसते, मग अशा वेळेस काय करायचं? तर बघा, मग जी कराकेळी आहे त्यापैकी तुमची जर सासू नसेल तर तुम्हाला फक्त केळीचं पूजन करायचं आणि सासरे नसतील तर फक्त कराचं पूजन करायचं आहे. हे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण सासूच्या नावाने केळी पूजली जाते तर सासऱ्यांच्या नावाने करा पूजला जातो, हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता करा केळीचं पूजन कसं करावं किंवा सासू सासरे नसतील तर मग तुम्हाला करा आणि केळी हे दोन्ही पूजायचं आहे, हे लक्षात घ्या. आता करा केळीचं पूजन कसं करायचं तर बघा, दक्षिण दिशेलाच आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. बऱ्याच ठिकाणी जिथे देवघर असतं तिथेच ही पूजा मांडणी केली जाते, पण हे चुकीचं आहे. पितरांची जी दिशा आहे ती दक्षिण दिशा आहे, म्हणून आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून दक्षिण दिशेलाच ही पूजा मांडणी करायची. एक चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्या ठिकाणी एक मोठं ताट घ्यायचं, त्यामध्ये गहू भरायचे, त्यानंतर त्यावर जी केळी आहे ती ठेवायची. केळी म्हणजे काय, तर जसा माठ असतो ना तशाच पद्धतीचे विविध प्रकारचे भांडे तुम्हाला बाजारामध्ये आता पाहायला मिळतील. तर तशाच प्रकारचं एक मोठं भांडं तुम्हाला मातीचं घेऊन यायचं किंवा त्याला आपण घट देखील म्हणत असतो, जसं आपण घटस्थापनेच्या वेळेस घट पुसतो तशाच पद्धतीचं पण थोडंसं मोठं अशा पद्धतीचं आपल्याला केळी आणायची आहे. आणि करा म्हणजे काय, तर त्याच्यापेक्षा छोट्या साईजचं मातीचं भांडं किंवा जो आपण घट ठेवतो ना तशा पद्धतीचं आपल्याला आणायचं आहे. आता हे आणल्यानंतर आपल्याला काय करायचं, ते पाण्याने धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर आपण जी काही पाटावर ताट ठेवलेलं आहे त्यात गहू किंवा तांदूळ टाकलेले आहे त्यावर ही जी केळी आहे ती ठेवायची, ती पूर्णपणे पाण्याने भरून घ्यायची.
पाण्याने भरल्यानंतर त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल, 1 रुपयाचं नाणं, सुपारी हे सगळं काही टाकायचं. आंब्याची पानं असतील तर ती देखील तुम्ही लावू शकता, तुमच्याकडे लावत नसतील तर लावू नका. हे झाल्यानंतर त्यावर करा ठेवायचा आहे, म्हणजे छोटा जो घट आहे तो ठेवायचा आणि त्यामध्ये देखील सेम अशाच पद्धतीने पाणी भरायचं, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षता हे सगळं काही टाकायचं आणि त्यावर आपल्याला एकतर खरबूज ठेवायचा नाही तर मग आंबा ठेवायचा. तुमच्याकडे जसं काही ठेवत असाल तसं तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची. या व्यतिरिक्त आपण ही पूजा मांडणी करताना एक चूक करू नका. 99% लोकांकडून ही चूक होत असते. ती चूक अशी की जसं आपण एखादी घटस्थापना करतो किंवा कलशाची स्थापना करतो ना, तेव्हा आपण काय करतो तर हळदी कुंकवाने 5 बोटं उमटवतो आणि ते उमटवत असताना खालून वरती मारत असतो त्या उभ्या रेषा. पण इथे ही चूक करायची नाही, कारण ही पितरांची सेवा आहे. तर पितरांच्या जेव्हा आपण करा केळीचं पूजन करतो तेव्हा आपल्याला फक्त आणि फक्त चंदनाने त्या रेषा मारायच्या आहेत, त्या देखील खालून वरती न मारता वरून खाली मारायच्या आहे, हे लक्षात घ्या. हे तुमच्या इथपर्यंत लक्षात आलं असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर जे काही तुमच्याकडे फूल, हार जे काही असेल ते अर्पण करायचं आहे. जो काही नैवेद्य बनवला असेल तो नैवेद्य देखील आपण या ठिकाणी अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये जास्तीत जास्त आंबेरस, पुरणपोळी हे सगळं काही केलं जातं. जसं तुमच्याकडे करत असतील तसं तुम्हाला करायचं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी अक्षय तृतीयेपासून आंबे खायला सुरुवात होत असते, म्हणून आंबेरसाचा जो नैवेद्य आहे त्याचं या दिवशी महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला आगारी पेटवायची आहे. तर ती कशा पद्धतीने, तर तुमच्याकडे जर एखादं तसं पात्र असेल तर त्यामध्ये तुम्ही करू शकतात किंवा मग एखादी प्लेट घ्या, त्यामध्ये एक गोवरी ठेवा, त्यावर तूप टाका, थोड्याशा कापराच्या वड्या टाका आणि ते प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर यावर आपण जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो थोडा थोडा ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे ते पेटवायचं आहे. त्यावर तूप टाकत राहायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हणत राहायचं आहे. असं केल्याने आपण जो नैवेद्य बनवला आहे तो बरोबर आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असतो. पण ही आगारी कुठे पेटवायची, तर आपलं जो मुख्य दार आहे किंवा आपला जो उंबरा आहे ना त्या ठिकाणी हे पेटवलं जातं. कारण म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले जे काही पित्र आहे ते आपल्या उंबरठ्यावर येऊन बसलेले असतात आणि आपल्याकडे आशेने बघत असतात. त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता ही आगारी कोणी पेटवावी, तर ही देखील आपल्याला पेटवण्याचा अधिकार नाही. ज्यांचे सासू सासरे जिवंत आहे त्यांनी हे करायचं नाही, ज्यांचे सासू सासरे गेलेले आहेत त्यांनीच हे करायचं आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. या व्यतिरिक्त तुम्हाला पितरांची कुठली सेवा करायची हे सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ह्या देखील प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. आता यानंतरचा जो प्रश्न आहे तो असा की समजा एखादी मुलगी आहे, तिचे आईवडील वारलेले आहे, पण मग तिला भाऊ नाही, ती एकुलती एक आहे, तर मग अशा वेळेस काय करायचं? तर हे बघा, जर मुलगी एकुलती एक असेल, तिचे आईवडील नसतील, तर अर्थातच तिनेच ह्या सगळ्या काही विधी करायच्या आहे, कारण मुलीला देखील तेवढाच अधिकार आहे आपल्या आईवडिलांचं सगळं काही करण्याचा. अर्थात मुलगा असेल तर त्यानेच करावं, पण जर मुलगा नसेल तर मग मुलीलाच हे सगळं काही करणं बंधनकारक आहे. त्यामुळे कुठलीही मनामध्ये शंका आणू नका.
त्यानंतर अक्षय तृतीयेचा उपवास करावा का आणि करावा तर मग तो कोणी करावा? तर हे बघा, अक्षय तृतीयेचा उपवास केला जात नाही, पण ज्यांचे सासू सासरे गेलेले आहे, ज्यांना कराकेळी पूजायचे आहे त्यांनी मात्र दुपारपर्यंत हा जो काही उपवास आहे तो करायचा आहे. म्हणजे काय, तर जोपर्यंत आपण आपल्या पित्रांना नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत आपल्याला काहीही खायचं नाही. अगदीच काही दुसरं काही इश्यू असेल, समजा औषध पाणी चालू असेल तर तुम्ही खिचडी वगैरे खाऊन घेऊ शकतात, पण दुपारपर्यंत 12 ते 12:30 पर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. पित्रांचा जो काही नैवेद्य आहे तो दाखवल्यानंतर मग आपल्याला जेवण करायचं आहे. आता हे झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी पित्रांच्या नावाने एक जोडपं जेवू घातलं जातं. तर तुमच्याकडे जर तसं काही करत असतील किंवा जोडपं जर तुम्हाला मिळत असेल तर नक्कीच त्यांना तुम्ही जेवू घालू शकतात. पण बऱ्याच ठिकाणी प्रत्येक घराघरामध्ये ही पूजाविधी केली जाते, त्यामुळे जोडपं मिळणं थोडंसं अवघड असतं. नाही मिळालं तर तुम्ही गाईला पान देऊ शकतात, कावळ्यासाठी घास ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही केलं तरीही चालणार आहे. आता प्रश्न येतो तो ह्या कराकेळीचं करायचं काय? तर बघा, ह्या कराकेळीचं काय करायचं, तर ही जी कराकेळी आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी दान करायची आहे. ती आपण ब्राह्मणांना दान करू शकतो किंवा एखाद्या व्यक्तीला, गरजू व्यक्तीला जरी आपण दान केलं तरीही चालतं. पण सहसा जर हे कोणी घेणार नसेल तर मग सरळ तुम्हाला हे मंदिरात ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी लगेचच आपल्याला दान करायचं, पण दान करताना यामध्ये जे पाणी आहे ते पाण्यासह दान करायचं आहे. पाणी ओतून मग दान करायचं नाही. पण जर समजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी लगेचच दान करणं शक्य नसेल तर मग तुम्ही काय करायचं, हे जे पाणी आहे ते तुळस सोडून तुम्ही इतर झाडांना टाकू शकतात. त्यानंतर जिथे कुठे तुम्हाला हे दान करायचं आहे तिथे ते नेऊन देऊ शकतात. अगदीच कोणी घेणारं नसेल तर मग तुम्ही हे मंदिरात ठेवून द्यायचं आहे. पण बऱ्याच ठिकाणी हे वापरलं जातं, तर आपल्याला हे वापरायचं नाही, ही विशेष काळजी घ्यायची आहे, ते दानच करायचं आहे. तर स्वामी भक्त हो, कराकेळीचं पूजन कसं करावं किंवा मुहूर्त काय आहे तर हे सगळं काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तरीही यामध्ये जर काही राहिलं असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. हां, आपण जी पंती ठेवलेली आहे दक्षिण दिशेकडे तोंड करून, त्या पंतीचं काय करायचं, तर ही पंती देखील आपल्याला निर्माला टाकून द्यायची आहे किंवा एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही ती प्रज्वलित केली किंवा पिंपळाच्या झाडाखाली जाऊन ती प्रज्वलित केली पुन्हा एकदा तरीही चालणार आहे. जर कणकेचं बनवलं असेल तर ते मात्र तुम्हाला निर्मालातच टाकून द्यावं लागेल. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.